मग तयारी झाली आणि आता आलोय खाली. स्नेहा पण आली माझ्यासोबत आणि आजीसोबत बसल्या सचिन. आजीला खूप भीती वाटते एकटीला, त्याच्यासाठी त्यांना म्हटलं तुम्ही थांबा, आम्ही जाऊन येतो. तर मम्मी मम्मी दररोज माझ्यासाठी तयार होऊन खाली येते आणि मला फोन करते, पण आज मी तयार होऊन खाली आली पण मम्मी आणखी नाही आलेली. तर बघू आता मम्मीसाठी थांबले, मम्मी दोन मिनिटात येते म्हणली, मग आल्यानंतर बघू. तू क्लासहून आली डायरेक्ट लगेच माझ्यासोबत यायला लागली. तर चला लवकर, काय माहीत मम्मी कधी येते. मम्मी काही येत नाही आहे, बघू पाठवून येईल तोपर्यंत आम्ही जातो.
एक दिवसात मंगल ती बिचारी छोटी कॅट.
कोणाची
बॉन्ड बॉन्डचा गाल दाखव. बॉन्ड उधर देख, उधर देख. ए रुक रे, मुझे देख रहे कितना क्यूट दिख रहा तू.
काय झालं?
गबत ना. ए किती.
ए चल चला.
चालत येतात ते. आता थोडा वेळ.
He had a huge impact on Babasaheb Ambedkar life. Thoughts of Pakistan written by the Babasaheb Ambedkar. बाबासाहेबां बाबासाहेबांचे रमाईवर निस्सीम प्रेम होते. बाबासाहेबांचे रमाईवर निस्सीम प्रेम होते. बाबासाहेबांचे रमाईवर निस्सीम प्रेम होते. तिचे कष्ट पाहून त्यांचे मन तुटायचे. त्यांनी आपल्या रामूला पाठवलेल्या पत्रात त्यांच्या त्या भावना प्रतिबिंबित व्हायच्या. थॉट्स ऑफ पाकिस्तान हा आपला ग्रंथ बाबासाहेबांनी आपल्या प्रिय रामूला अर्पण केलेला आहे. त्या त्या पत्रिकेत ते म्हणतात, तिच्या हृदयाचा चांगुलपणा, तिच्या मनाची कुलीनता आणि तिच्या शिलाच्या पावित्र्यासह ती तिचे शालीन आणि मनोधैर्याचे माझ्याबरोबर दुःख सोसण्याची तिची तयारी अशा दिवसात तिने मला दाखवली. या बिकट परिस्थितीत साथ देण्याच्या साथ देणाऱ्या माझ्या रामूच्या आठवणीने कोरलेले प्रतीक आपल्या पत्नीबद्दल भावना बाबासाहेबांनी अर्पण पत्रिकेत व्यक्त केलेले आहे. थॉट्स ऑफ पाकिस्तान हे रमाईसाठी अर्पण केलेलं आहे. स्वाभिमानी पतीची स्वाभिमानी पत्नी, दुःख, त्याग, समजूतदारपणा, कारुण्य, उदंड मानवता आणि प्रेरणास्थान म्हणजे रमाई.
Ramabai Bhimrao Ambedkar for remember as as Ramai or Mata Bai was known for her humanity. Thank you.
अशा छोट्या छोट्या कार्यक्रमातून आपण आपण मुलांचा कॉन्फिडन्स वाढवूया आणि मुलांना तयार करूया चांगल्या प्रकारे. आपण ह्या छोट्या छोट्या कार्यक्रमातनं मुलांना उत्साह देऊन.
कोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. रमा उपवाशी, साहेब परदेशी, रमा उपवाशी, संसाराचा भार शिरी दर दिवशी. वाघाच्या जोडीला गाय पाहिली, वाघाच्या जोडीला गरीब गाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. नटविला संसार, कष्टान बाई तिनं नटविला संसार, विकुनिया गौऱ्या लावी हात भार. तिच्या ठाई संसाराची घाय पाहिली, तिच्या ठाई संसाराची घाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची.
हे नाव आता एका व्यक्तीचे उरले नसून ते नाव आता समाजाची एक असीम अशी चेतना बनली आहे. जगात जे महान पुरुष घडून गेले त्या थोर पुरुषांच्या जीवनात त्यांच्या घरातील स्त्रियांचा सिंहाचा वाटा आहे. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले यांच्या मागे अनुक्रमे माता जिजाऊ, माता सावित्रीबाई यांचा सिंहाचा वाटा होता. त्याचप्रमाणे दैला दलितांचे उद्धारक, भारतीय घटनेचे शिल्पकार, थोर कायदेपंडित, बोधिसत्व, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात त्यांच्या थोर कार्यात सुशील, कर्तव्यदक्ष, त्यागमूर्ती, विनम्रतेची व शालीनतेची मूर्ती माता रमाई यांचा सिंहाचा वाटा होता. माता रमाई या फार कष्टाळू, मेहनती व प्रेमळ होत्या. त्यांनी आपल्या सर्व भावनांचा त्याग करून लाखो दलितांना स्वाभिमानाची शिकवण दिली. त्या महान रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवला वनल या गावी झाला. बाबासाहेब परदेशातून आल्यावर कॉलेजमध्ये नोकरी करू लागले तेव्हा त्यांना चारशे पन्नास रुपये पगार होता. पहिला पगार होताच त्यांनी रमाईच्या हाती दिला. रमाईने तो पगार आपल्या नातेवाईकांना नातेवाईकांना साडी चोळी केली आणि घरातील खर्चासाठी खर्च केला. मग पुन्हा बाबासाहेबांना त्या म्हणाल्या, पैसे हवेत. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, अगं मी आताच तुला पगार दिला होता, आता मी पुन्हा परदेशात जाणार आहे, माझ्याकडे पैसे नाहीत. तेव्हा रमाई यांना फक्त महिन्याचे पन्नास रुपये देण्यात आले. तेव्हा रमाईने ते पैसे.
गरिबीचा पाठीघाव तरी प्रेमळ तिचा स्वभाव. दीनदलितांची आई होते रमाई तिचे नाव. खंबीरपणे उभी होती बाबासाहेबांच्या पाठी. खंबीरपणे उभी होती बाबासाहेबांच्या पाठी. बाबाच्या शिक्षणासाठी राहिली उपाशी पोटी. ती नसती तर नसते दिसले आम्हा भीमराव. ती नसती तर नसते दिसले आम्हा भीमराव. दीनदलितांची आई अशी रमाई तिचे नाव. सोसल्या कित्येक कला, लागल्या गरिबी झळा. लाविला दीनदुबळ्यांचा लढा, फुलला नऊ कोटींचा मळा. बाबा ही धन्य झाले बघून तिचा स्वभाव. दीनदलितांची आई होती रमाई तिचे नाव. भिक्खू धुत्रेची लेक होती दिसाया सुरेख. भिक्खू धुत्रेची लेक होती दिसाया सुरेख. रामजीची सून नेक होती रमाई लाखात एक. तिच्याच आशीर्वादाने मिळाले जगी आम्हा वाव. तिच्याच आशीर्वादाने मिळाला आम्हा जगी वाव. दीनदलितांची आई होती रमाई तिचे नाव. रमाई तिचे नाव. धन्यवाद.
त्यांना डांबून ठेवणारी गुलामी मोठी, त्यांना डांबून ठेवणारी गुलामी मोठी. तुमचा जन्म आहे त्यांच्या उद्धारासाठी, तुमचा जन्म आहे त्यांच्या उद्धारासाठी. साहेब तुम्ही खूप शिका, साहेब तुम्ही खूप शिका. ही तुमची ही पत्नी रमा, तुमची ही पत्नी रमा रात दिन आहे तुमच्या पाठीशी. ती नेहमी बाबासाहेबांच्या पाठीशी होती रमाई आपली माता. आता श्रुती लिहिणार.
आम्हाला लेकरांचा अभिमान, आम्हाला लेकरांचा अभिमान. पै पैसा लावला भीमाला, पै पैसा लावला भीमाला, त्या थापल्या गौ तिने थापल्या गवण्या, तिने थापल्या गवण्या. फाटक्या लुगड्या नांदली रमाई तवा, फाटक्या लुग लुगड्या नांदली रमाई तवा, शाळूत नटल्या या आजच्या नवऱ्या, शाळूत नटल्या या आजच्या नवऱ्या. गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी खंबीर साथ होती, रमाची भीमाला तरी खंबीर साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमाई वात होती, आणि त्या दिव्याची रमाई वात होती. जय भीम, जय भारत, धन्यवाद.
तर मस्तपैकी असा कार्यक्रम झालेला आहे. बघू शकताय बऱ्याचशा लेडीज आहेत आणखीन ज्या फोटो वगैरे काढतात.
मस्तपैकी कार्यक्रम झालेला आहे आणि सगळ्यांनी माता रमाईविषयी खूप छान बोललं, भाषण वगैरे केलं, खूप छान माहिती दिली. आणि बऱ्याचशा लेडीजनं सुद्धा थोडं भाग मागं पुढं थोडंफार काही झालं असेल, पण सगळ्यांनी खूप छान प्रयत्न केलेले आहेत. आणि मला वाटतं हा व्हिडिओ खरंच खूप मोठा होईल. तर बघा, मोठा जर झाला तर उद्याच्याला थोडेसे काही भाषण वगैरे मी टाकन आणि अर्धे आत्ता टाकन, का तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि चला मग आता घरी जाते. आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरायचं नाही. आता मी घरी जाते आणि शिवाय स्नेहा सुद्धा आहे तर ती गेलेली नाही. आजी एकटी असल्यामुळे मला काही थांबायला भेटत नाही जास्त वेळ. तर मी आता घरी जाते, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. घर जवळच आहे, त्यासाठी घरी जाऊन संपवण्यापेक्षा म्हटलं चला इथंच व्हिडिओ संपूया, का तर खूप मोठा होईल. तर आता तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडला असेल. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.